खासदार अशोकराव चव्हाण यांनी केंद्रीय कृषी मंत्री ShivrajShingh Chauhan यांना नांदेड विमानतळावर भेटून शेतकऱ्यांना सोयाबीनचा हमीभाव, प्रत्यक्ष बाजारात मिळणारा भाव, आयात करण्यात येणारे तेल यावर स्टॅम्प ड्युटी वाढविण्यात यावी, तसेच DOC निर्यात करण्यावर विशेष अनुदान मिळावे व मराठवाडा व विदर्भातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना येणाऱ्या काळात योग्य भाव मिळावा या मागणीचे निवेदन केंद्रीय कृषिमंत्री ShivrajShingh Chauhan यांना देताना भाजप नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, भाजप नांदेड महानगर माजी अध्यक्ष प्रवीण साले, सरचिटणीस विजय गंभीरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, नांदेड.
केंद्रीय मंत्री आज ShivrajShingh Chauhan आले, आपण त्यांना काय निवेदन देऊन मागणी केली?
देशाचे कृषी मंत्री आदरणीय शिवराजजी चव्हाण साहेब आज नांदेड विमानतळावर आले असताना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना भेट घेतली आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाडा आणि विदर्भामध्ये कापूस आणि सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होते, पण या उत्पादित झालेल्या मालाला हमी भाव मिळत नाही, MSPचा भाव मिळत नाही. मागच्या वर्षात तर भाव खूप कमी आहे आणि आत्ता काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष राज्य सरकारच्या विरोधामध्ये एक नेरेटिव्ह सेट करतायत की सोयाबीनचा भाव पुढच्या वर्षी खूपच पडणार आहे आणि ही अतिशय खोटी आणि धांदात खोटा प्रचार आहे. मग या सर्व बाबी केंद्रीय मंत्र्याच्या आम्ही निदर्शनास आणून दिल्या आणि आम्ही त्यांना सांगितलं की MSP प्रमाणे सोयाबीन आणि कापूस, कारण ऑक्टोबरमध्ये माल सुरू होणार आहे, पाम तेलाची आयातीवर जर इम्पोर्ट ड्युटी वाढवली आणि सोयाबीनला एक्सपोर्ट करताना सोयाबीनची DOC जे म्हणजे आपण पोल्ट्रीचं फीड म्हणतो यावरचं जरी एक्सपोर्टचे जर आपण वेगवेगळे जे बंधन आहेत ते रिलॅक्सेशन केले आणि सहजपणे जर एक्सपोर्ट झाला तर निश्चितपणे प्रमाणे भारतामध्ये सोयाबीनचा आणि कापसा भाव वाढेल. कापसाची तीच आहे, कापसाचा जर एक्सपोर्ट इझी करण्यात आला आणि जास्तीत जास्त गटांत जर बाहेर गेले तर निश्चितपणे कापसालाही चांगला भाव मिळेल, कारण शेतकरी अतिशय विदर्भातला आणि मराठवाड्यातला विशेषतः फार या भाव कमी असल्यामुळे अडचणीत आहे आणि ही अडचण दूर करण्यासाठी आम्ही केंद्रीय मंत्र्यांना विनंती केली ShivrajShingh Chauhan साहेबांना. त्यांचा मध्य प्रदेशमध्ये शेती आणि कृषी विभागावर विशेषतः या दोन पिकावर मोठं काम आहे, तिथे चांगला भाव त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मिळवून दिला आणि आज संध्याकाळी पुन्हा विमानतळावर त्यांनी याबाबत या विषयाशी निगडीत असलेल्या प्रमुख लोकांची 6-7 लोकांसोबत बैठक घेणार आहेत आणि निश्चितपणे आम्हाला अपेक्षा आहे की यावर्षी सोयाबीन व कापसाचा भाव आदरणीय ShivrajShingh Chauhan साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वात सामान्य शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल.
त्यांनी काय आश्वासन दिले तुम्हाला?
त्यांनी एकतर शिष्टमंडळाला भेटून या भावाच्या संदर्भात कायद्यातल्या काय अडचणी आहेत हे समजून घेऊ असं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की सोयाबीन आणि कापसाचा भाव जास्तीत जास्त यावर्षी शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठीच मी मोठा प्रयत्न करणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांचं सुद्धा तोच इच्छा आहे.